नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्याद्वारे केलेले कर्म ते चांगले असो वा वाईट, त्याचे फळ नक्कीच भोगावे लागते. त्याची पावर एवढी असते की ते आपला पाठलाग सोडत नाही. आपला पुढचा जन्म कोणता मिळेल, पशु पक्षी की मनुष्य, हे सर्व आपल्या कर्मावर निर्धारित असते. या जन्मानंतर आपला जन्म गरीब घरात होतो की श्रीमंत घरात, किंवा आपल्याला कसे नातेवाईक मिळतात, आई वडील, भाऊ बहीण, पती पत्नी, मुलगी किंवा सून, हे सर्व आपल्याला मागच्या जन्मानुसार मिळत असतात. या जन्मात ज्या लोकांशी आपले नाते जोडले जाते त्यांच्याशी आपला कोणत्या ना कोणत्या जन्मात काहीतरी नाते नक्कीच असते, काहीतरी देणे घेणे बाकी असते, म्हणून ते या जन्मात आपले नातेवाईक बनून येतात. तर चला आपण एक कहाणी ऐकूया, ज्यामुळे आपल्याला समजेल की कर्माचे फळ काय असते. महाराष्ट्रातील एका गावात एक शेतकरी आपल्या परिवारासोबत राहत होता. शेतकरी आणि त्याची पत्नी अतिशय दयाळू आणि सज्जन होते. ते नेहमी गरीब आणि गरजू लोकांची मदत करायचे, दानधर्म करत देवाच्या भक्तीत लीन असायचे. शेतकऱ्याजवळ जे होते त्यात शेतकरी आणि त्याची पत्नी संतुष्ट होते. शेतकऱ्याच्या परिवारात पत्नी आणि दोन मुलं होते. त्यात त्याला एक मुलगा होता आणि एक मुलगी. मुलगा गावातीलच छोट्याशा सरकारी शाळेत शिकायचा आणि मुलगी मात्र दोन्ही पायांनी अपंग होती. शेतकरी आणि त्याची पत्नी अपंग मुलीला बघून फार दुःखी व्हायचे. त्यांनी कितीतरी डॉक्टरांना दाखवले, वैद्य, हकीम सर्व केले. पती पत्नी दोघं मुलीची सेवा करायचे. रोज तिच्या पायाची मालिश करायचे, तिला आपल्या हाताने खाऊ घालायचे. शेतकरी नेहमी चिंतित असायचा की माझ्यानंतर माझ्या मुलीचे काय होईल, तिचे लक्ष कोण ठेवेल. तिथेच शेजारील गावात एक संत महात्मा होते. शेतकऱ्याचा परिवार त्या संत महात्म्याची सेवा करायचे, त्यांचे सत्संग ऐकण्यासाठी दुसऱ्या गावात जायचे. असेच संतांची सेवा करत करत आणि देवाची भक्ती करत अनेक वर्ष निघून गेले, पण मुलगी चांगली झाली नाही. एका दिवसाची गोष्ट आहे. त्याच गावात त्या संत महात्म्याचे सत्संग होते. हजारो लाखो भक्त ते सत्संग ऐकण्यासाठी बसले होते. सत्संग संपल्यावर महात्मा म्हणाले, जर एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या भक्ताला सत्संग संपल्यावर महात्मा म्हणाले, जर का एखाद्या भक्ताच्या मनात काही शंका किंवा प्रश्न असेल तर मला एकांतात भेटून ते विचारू शकतात. हे ऐकून तो शेतकरी त्या महात्म्याकडे गेला आणि म्हणाला, हे प्रभू, माझ्या मनात एक शंका आहे. जर तुम्ही ती शंका दूर केली तर तुमची खूप कृपा होईल. शेतकऱ्याचे बोलणे ऐकून संत त्याला आपल्या झोपडीत घेऊन गेला.
तेव्हा शेतकऱ्याने विचारले की हे महात्मा, आम्ही निस्वार्थ मनाने गरजू लोकांची सेवा करतो, परमेश्वराची भक्ती करतो, माझा सर्व परिवार अहिंसेच्या मार्गावर चालतो, मग आमच्याबरोबर एवढे वाईट का झाले? आम्ही तर कधी कोणाविषयी वाईट विचार पण करत नाही, मग आमच्या पोटी अपंग मुलीचा जन्म कसा झाला? तिला अपंग बघून आम्ही तडफडत असतो. हे ऐकून संताने आपले डोळे बंद केले आणि त्यांनी त्याच्या मागच्या जन्माची सर्व हकीकत जाणून घेतली. काही वेळाने संतांनी आपले डोळे उघडले आणि सांगितले, हे सर्व तुझ्या मागच्या जन्माचे कर्म आहेत. तुझ्या मागच्या जन्मात हीच तुझी मुलगी तुझी सून होती. तुझ्या घरात तुझी पत्नी, मुलगा आणि सून असा तुमचा परिवार होता. तुझा मुलगा गावाबाहेर एका राजाकडे नोकरी करायचा आणि सून मात्र तुमच्या जवळ राहायची. आणि तुझ्याकडे एक दूध देती गाय होती, तिची तू खूप सेवा करायचा, पण तू तुझ्या सुनेला चांगली वागणूक देत नव्हता. तू तुझ्या सुनेला खूप त्रास द्यायचा, तू तिला काहीही बोलायचा. ते बोलणे ऐकून ती नेहमी दुःखी असायची, पण ती काहीच नाही बोलायची. एकदा तुझ्या गावात मोठी यात्रा भरली. तुझी सून मैत्रिणींसोबत यात्रा बघायला गेली आणि संध्याकाळी परत आली तेव्हा तू खूप रागात होता आणि रागाच्या भरात तिच्या पायावर जोरात काठीने मारले. तिला ती काठी एवढ्या जोरात लागली की तिचा पाय मोडला आणि एका पायाने ती अपंग झाली. ती जिवंत होती तोपर्यंत लंगडतच चालायची, पण ती मात्र काही बोलायची नाही. तिचे ते दुःख, तिच्या वेदना आणि तिचे अश्रू तुझ्यासाठी श्राप बनून या जन्मात आले आणि तुझी तीच सून त्याचा बदला घेण्यासाठी तुझी मुलगी झाली. मागच्या जन्मात ती लंगडी होऊन तडपत होती आणि या जन्मात तू तिला अपंग बघून तडपत आहे. मागच्या जन्मात तू तिला रडवत होता आणि या जन्मात तू तिला बघून रडत आहे. आणि हे सगळे तुझ्या पापकर्माचे फळ आहे. यात परमेश्वराचा किंवा इतर कोणाचा काहीच दोष नाही. मागच्या जन्मात तू गायीची खूप सेवा केली होती, ते तुझे पुण्यकर्म होते, म्हणून तुला निर्मळ बुद्धी आणि परमेश्वराची भक्ती प्राप्त झाली आहे. सर्व तुझ्याच कर्माचे फळ आहे. संतांचे बोलणे ऐकून तो शेतकरी हुंदके देऊन रडू लागला आणि घरी जाऊन त्याने मनातल्या मनात आपल्या मुलीची क्षमा मागितली आणि तिला प्रेमाने मिठी मारली. मित्रांनो, शेवटी या कथेतून आपल्याला हीच शिकवण मिळते की आपण जे काही करतो, कोणाला आनंद दिला, कोणाला पैसे दिले, कोणाला धोका दिला आणि कोणाला दुःख दिले, तर ती व्यक्ती पुढच्या जन्मात आपला नातेवाईक बनून येतो आणि त्याच वस्तूचा बदला घेतो जो व्यवहार आपण त्याच्यासोबत केलेला असतो.
जर का एखादा नातेवाईक तुम्हाला खूप दुःख देत आहे तर समजून जा, कधी ना कधी तुम्ही पण त्या व्यक्तीला खूप दुःख दिले असेल, खूप यातना दिल्या असतील. यात त्या व्यक्तीचा काहीच दोष नाही. हाच विचार करून तुम्ही त्या व्यक्तीला मनातल्या मनात माफ करा, जेणेकरून तुमचे आणि त्यांचे देणे घेणे ह्याच जन्मात पूर्ण होईल. मित्रांनो, कहाणी आवडली असेल तर लाईक अवश्य करा.